मिरजेत V K ग्रुपच्या वतीने ईद ए मिलादच्या निमित्ताने दावत ए आमचे आयोजन. मिरजेच्या गुरुवारपेठ नालबंद मोहल्ला येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी V K ग्रुपच्या वतीने ईद ए मिलाद निमित्ताने दावत ए आमचे आयोजन करण्यात आले होते. या दावत ए आमचे हजारो लोकांनी लाभ घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान, अस्लम काझी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक आझम काझी, सरताज भोकरे, तन्वीर बागवान, ॲडव्होकेट बिल्किसप्पा बुजरुक, दिलीप नाईक, जब्बार खाटीक, कामिल बागवान, युनुस चाबुकस्वार, मोहसिन बागवान, मुजीब काझी, जावीद मोमीन, कादर नालबंद यांच्यासह V K ग्रुपचे संयोजक वासिक नालबंद, अन्सार अली कच्छी, राजू सय्यद, इम्रान भोकरे, सरफराज नरवाडे, मुदस्सर सतारमेकर आदी उपस्थित होते.